लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नंबर दोन येथे शिक्षण सप्ताह सांगता समारंभ उत्साहात साजरा. केंद्र शासन व महाराष्ट्र राज्य पुरस्कृत शिक्षण सप्ताह बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पूर्ण भारतभर साजरा करण्यात आलाय. शिक्षण सप्ताहाचा आजच्या शेवटच्या दिवशी उमदी तालुका जत येथील जिल्हा परिषद शाळा नंबर दोनमध्ये मोठ्या उत्साहाने व नाविन्यपूर्ण रीतीने साजरा करण्यात आलाय. शिक्षण सप्ताहाअंतर्गत शाळेमध्ये शिक्षणाची वारी भरवून त्याअंतर्गत ग्रंथदिंडी व वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आलं होतं. या शिक्षणाच्या वारीमध्ये विद्यार्थ्यांसोबतच माता पालक यांचा मोठा सहभाग होता. ग्रंथदिंडीमध्ये भारतातील विविध महत्त्वपूर्ण असे ग्रंथ पालखीमध्ये ठेवण्यात आले होते. यामध्ये भारतीय संविधान, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, भगवद्गीता असे ग्रंथ पालखीमध्ये ठेवून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. तसेच विविध ग्रंथ विद्यार्थिनी डोक्यावरती घेऊन वारीमध्ये सहभाग दर्शवलाय. यावेळी शिक्षणाचे महत्त्व व वृक्षांचे महत्त्व समजावून देणाऱ्या घोषवाक्यांनी उमदी परिसर दणाणून गेलाय. वृक्षदिंडी अंतर्गत विविध फुलझाडे, फळझाडे व सावली देणाऱ्या वृक्षांच्या रोपांचे पालखीमध्ये ठेवून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीच्या अग्रभागी सर्व ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेणारे मोटू पतलू कार्टूनमधील मोटू देखील सहभागी झाला होता. तसेच वृक्षदिंडीमध्ये जंगलातील प्राण्यांना देखील आमंत्रित केलं होतं. विद्यार्थ्यांनी प्राण्यांचा वेश परिधान करून उपस्थित सर्व ग्रामस्थांची मनं जिंकून घेतली. अशी ही शिक्षणाची वारी शाळेपासून सुरू होऊन पूर्ण उमदी गावामध्ये शिक्षणाचा संदेश देत पुन्हा शाळेपाशी येऊन थांबली. शाळेत आल्यानंतर ग्रंथदिंडीतील ग्रंथाचे मातांच्या हस्ते पूजन करण्यात आले. वृक्षदिंडीमधील वृक्षांच्या रोपांचे वृक्षारोपण उपस्थित सर्व मान्यवर व माता पालक यांच्या हस्ते करण्यात आले. लावलेल्या झाडांना झाडांच्या नावाचे व विद्यार्थ्यांच्या नावाची बोर्ड लावण्यात आली. मिशन लाईफच्या इको क्लब अंतर्गत विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धनाचे महत्त्व सांगून वृक्ष संवर्धनाची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली. अशा तऱ्हेने आज जागतिक निसर्ग संवर्धन दिन देखील शाळेमध्ये साजरा करण्यात आलाय. शाळेतील या कार्यक्रमास उमदी केंद्राच्या केंद्रप्रमुख सौ शारदा राजपूत यांचं मार्गदर्शन लाभले, तर जिल्हा परिषद शाळा नंबर दोनच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवानंद राणे सर यांनी देखील सहकार्य केले. या कार्यक्रमानंतर उपस्थित सर्व विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांसाठी शाळेमध्ये स्नेहभोजनाची व्यवस्था श्री प्रकाश गायकवाड यांनी केली होती. उत्कृष्ट अशा स्नेहभोजनाचा आस्वाद लुटता आला याबद्दल उत्कृष्ट अशा स्नेहभोजनाचा आस्वाद लुटता आला याबद्दल प्रकाश गायकवाड यांचे सर्वांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता पुढील माता पालकांचे सहकार्य मोलाचं ठरलंय. मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. यावेळी सौ जान्हवी राणे, अंगणवाडी सेविका दिलशाद सय्यद मॅडम, शाळेच्या स्वयंपाकी श्रीमती रेश्मा नदाफ, तसेच शाळेचे मुख्याध्यापक सुरेश खांडेकर, सहाय्यक शिक्षक भीमाशंकर कंबार सर, महेश माळी, गणेश जाधव, पूनम अन्नदाते यांनी कष्ट घेतले.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.